गोष्टींच्या दुनियेत जाऊया, गोष्टींच्या दुनियेत, गोष्टींच्या दुनियेत जाऊया, गोष्टींच्या दुनियेत. मातृभूमी ही संस्कारांची, वैज्ञानिक अन रणवीरांची कथा तयांच्या ऐकायाला ठरला फक्कड बेत, ठरला फक्कड बेत. गोष्टींच्या दुनियेत जाऊया, गोष्टींच्या दुनियेत. देवदेश अन धर्मासाठी
अविरत झटले इतरांसाठी.
स्फूर्ती कथा त्या नरवीरांच्या ऐका लावून नेट, ऐका लावून नेट. गोष्टींच्या दुनियेत जाऊया, गोष्टींच्या दुनियेत, गोष्टींच्या दुनियेत जाऊया, गोष्टींच्या दुनियेत जाऊया, गोष्टींच्या दुनियेत जाऊया, गोष्टींच्या दुनियेत.
चला गोष्टींच्या दुनियेत.
नमस्कार, माझं नाव देवव्रत चैतन्य देशपांडे. मी टीब्रांस मुंडले इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये 5व्या वर्गात शिकतो. तुम्हाला तर माहितीच आहे, श्रावण आणि भाद्रपद महिना म्हणजे उत्साह आणि उत्सवांचा महिना. आणि या महिन्यातील अगदी आनंदाचा आणि आपल्या सर्वांचा आवडता उत्सव म्हणजे हा गणेशोत्सव. आणि त्याचमुळे गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. आणि या गणेशोत्सवानिमित्त आमच्या या गोष्टींच्या दुनियेत मी एक गणपतीची छान गोष्ट तुमच्या पुढे सांगणार आहे. आणि या गोष्टीचं नाव आहे गोकर्ण महादेव. तर झालं असं, रावण थेट कैलास पर्वतच लंकेत न्यायला निघाला. शंकरांनी हे बघितलं आणि भोलेनाथांनी आपल्या पायांच्या अंगठ्याचा फक्त भार ठेवला आणि तो कैलास पर्वत आपल्या जागेवर आणला. आता त्या कैलास पर्वताच्या खाली स्वतः रावणाचे बोट असे चपले आणि त्यामुळे तो कळवळायला लागला हो. आणि आता हे आता रावणाला कळलं की या संकटातून आपल्याला स्वतः भगवान शिवच सोडवू शकतात. आणि त्यांनी भगवान शिवांची स्तुती सुरू केली. ती स्तुती भगवान शंकरांना इतकी आवडली की त्यांनी तो कैलास पर्वत वर उचलला, रावणाचे हात बाहेर काढले आणि त्याला म्हटलं की रावणा, मी तुझ्यावर प्रसन्न झालो आहे, तुला जो वर मागायचा आहे तो मला माग.
रावणाला हेच हवं होतं. रावण म्हणाला, भगवंता, माझी एकच इच्छा आहे, तुम्ही माझ्यासोबत लंकेत राहायला चला. हे ऐकल्यानंतर शंकर म्हणाले, बाळा, मी तुझ्यासोबत लंकेत तर येऊ शकत नाही, पण हो, मी काही दुसरं तुझ्यासाठी करू शकतो. रावण म्हणाला, बरं भगवंता, तुम्ही तुमचा आत्मलिंग मला द्या. शंकर भोलेनाथ होते, त्यांनी काहीच पुढचा मागचा विचार न करता थेट ते आत्मलिंग रावणाच्या हाती सोपवलं. आता रावणाला आनंद झाला आणि पण भगवान शंकर म्हणाले, याच्या मागे एक अट आहे की तुला जे आहे तिथे जेव्हा लंकेला तू जाशील तेव्हा या शिवलिंगाला जमिनीचा स्पर्श होऊ देऊ नको, म्हणजे याला खाली ठेवू नको, कारण तू जेव्हा या शिवलिंगाला खाली ठेवशील आणि ज्या स्थानावर तू हे शिवलिंग ठेवशील त्या ठिकाणी ते नेहमीच स्थापित होऊन जाईल आणि ते तिथून कधीच निघू शकणार नाही. आणि आता रावण म्हणाला बरं, आणि निघाला. हे जे जसं भगवान शिवांनी रावणाच्या हाती शिवलिंग सोपवलं त्या क्षणी स्वर्गात हाहाकार माजला, कारण आता लंकेत शिवलिंग जाणार म्हणजे लंका अजय होणार. जिथे भगवान शिव स्वयं तिथे कसलं, तिथे काही वाईट काही होऊच शकत नाही, म्हणजे लंका दिग्विजयी होणार. त्यामुळे देव अगदी घाबरले आणि देवगुरु बृहस्पतींकडे गेले. देवगुरु म्हणाले, मी याच्यावर काही करू शकत नाही, पण आपला जो सकल विघ्नहर्ता आहे या विघ्नाचा नाश करणारा हा गणपतीच तुमची काही मदत करू शकतो. सगळेजण आपल्या बाप्पाकडे आले आणि म्हणाले की असं असं झालं आहे. बाप्पाला हे माहितीच होतं ना, त्याच्याच तर बाबांनी शिवलिंग दिलं होतं. गणपती म्हणाला, बरं, तुम्ही काही चिंता करू नका, मी बघतो. आणि त्या क्षणी भगवान गणेशांनी आपलं गुराख्याचं रूप घेतलं, अगदी पाठीवर घोंगडी घेतली, हातात एक काडी घेतली आणि निघाले. रावण ज्या वाटेवर जात होता त्याच वाटेवर. आता रावण आपल्याला तर माहितीच आहे, ब्राह्मण, आणि तो त्रिकाल संध्या करायचा. आणि आता निघताना संध्याकाळ झालीच होती आणि त्याच्या संध्याकाळच्या संध्येची वेळ झाली. तर रावणाच्या मनात विचार आला, संध्या करायची असेल तर शिवलिंग खाली ठेवावं लागेल, म्हणून आता जर का कोणी आपल्याला वाटेवर दिसला तर मी त्याच्या हाती हे शिवलिंग देतो आणि बाजूच्या सरोवरात संध्या करून परत येतो. आणि आता त्याच वाटेवर भगवान गणेश म्हणजेच तो गुराखी रावणाला येताना दिसला. आता रावण त्या गुराख्याला म्हणाला, बाळा इकडे ये. गुराख्याला म्हणाला, रावण महाराज, तुमच्यासारख्या धन्य व्यक्तिमत्वाला आज माझं दर्शन झालं. तर आता मला सांगा, तुमच्यासाठी मी काय करू? आता रावण म्हणाला, बाळा काही नाही, हे शिवलिंग तू स्वतःच्या हातात धर आणि माझी संध्या होईपर्यंत हे तुझ्याच हातात राहू दे, जमिनीवर ठेवू नको. हे ऐकल्यानंतर तो गुराखी म्हणाला, बरं रावण महाराज, पण याच्या मागे एक अट आहे. मी तुम्हाला 3 आवाज देईल, जर का तुम्ही त्या तिसऱ्या आवाजानंतर आले नाही तर मी हे शिवलिंग खाली ठेवेन. आता रावण म्हणाला, बरं, मी पहिल्याच आवाजात येतो आणि तिसऱ्या आवाजापर्यंत तुला प्रतीक्षाही करवणार नाही. आणि हे असं म्हणून त्या गुराख्याच्या हाती त्यांनी रावणाने शिवलिंग दिलं आणि संध्येला गेला. संध्या सुरू केली आणि लगेच गणपतीने आवाज दिला, रावण महाराज. लगेच दुसरा आवाज दिला, रावण महाराज. आणि लगेच तिसराही आवाज दिला, रावण महाराज. आणि मग काय, रावण धावत येईपर्यंत गणेशाने ते शिवलिंग जमिनीवर ठेवून दिलं आणि आता ते शिवलिंग तिथेच स्थापित झालं. आणि आता रावणाने ते आपल्या बलाने तो काढण्याचा खूप प्रयत्न केला, पण रावणाची ताकद इतकी की ते एवढं भगवान शिवांचं प्रतीक असलेलं ते शिवलिंग सुद्धा रावणाने अशा काही ताकदीने ते खेचलं की त्या शिवलिंगाचा आकार हा गायीच्या कानासारखा झाला आणि म्हणून त्या शिवलिंगाचं नाव पडलं गोकर्ण महादेव. आणि या गोष्टीतून आपल्याला गणपतीची काय चतुराई दिसते, तर गणपतीने रावणाला सांगितलं की मी 3 आवाज देईल, पण कधी देईल, कसे देईल हे सांगितलं नाही. आणि याचमुळे गणपतीच्या चतुराईमुळे देवांवरचे संकट टळलं आणि देवांना आनंद झाला आणि देवांचं जे विघ्न होतं देवांवर आलेलं ते त्याचा नाश झाला. धन्यवाद.
चला गोष्टींच्या दुनियेत.